नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, history by sachin gulig ह्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये बऱ्याच दिवसानंतर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवातीला मी दिलगिरी व्यक्त करतो की राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी किंवा राज्यसेवेसाठी मी कोणत्या प्रकारचे अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले नव्हते. कारण का तर आयोगाने तारीख पे तारीख हा आयोगाचा अगदी कारभार सुरू होता आणि त्याच्यामुळं ह्या अतिसंभाव्य प्रश्नांकडे किंवा हे घेणं अगदी याच्याकडे आमच्याकडून जाणून बुजून दुर्लक्ष झालं होतं. त्याच्यामुळे मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, आजच्या परीक्षेबद्दल दोन कथन आहेत. एक आहे की बऱ्याच लोकांना पेपर सोपा गेला आणि काही लोकांना पेपर अवघड गेला. परंतु आता वेळ आलेली आहे की आपली उत्तरं चेक करण्याची, आपण जे गोल करून आलो, जे टिकमार केलेले आहे प्रश्नपत्रिकेमध्ये, तर ही उत्तरं अगदी बरोबर आहेत का नाही. तर म्हणून आपण आता अतिसंभाव्य इतिहासाच्या प्रश्नांची उत्तरं टाकणार आहोत आणि अतिसंभाव्य उत्तरं जे सांगणार आहे तर त्याच्यामध्ये जवळपास काही प्रश्नांची उत्तरं संदिग्ध असू शकतात, एखादा दोन, परंतु बाकी सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही 100% बरोबर आहेत आणि असणार आहेत. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला लक्षात येणार आहेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि सुरुवातीलाच अजून एक सूचना सांगतो की गट ब आणि गट क साठी आपण लगेच दुसऱ्या दिवसापासूनच अतिसंभाव्य प्रश्नांची सिरीज सुरू करतोय, म्हणजे जेणेकरून 5 जानेवारी आणि 2 फेब्रुवारी ह्या परीक्षांसाठी तुम्हाला इतिहासाविषयी अतिशय सोपा वाटला पाहिजे. जेवढे 10 प्रश्न येतात तेवढे सगळेचे सगळे सुटले पाहिजेत. आणि या राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या अगोदर मी BN academy आणि HV Desai दोन्ही ठिकाणी जेव्हा शिकवत होतो तर त्यावेळी कालच्या दिवसापर्यंत जे जे विषय शिकवले होते त्याच विषयावरती आज प्रश्न आलेले आहेत. या गोष्टीचा मला तर खूप आनंद आहे आणि ज्या ज्या मुलांनी हे प्रश्न शिकवले आणि जे सोडवले तर त्या सगळ्यांना या परीक्षेमध्ये 100% फायदा झालेला आहेच. तर अपेक्षा करतो पेपर सोपा गेला असेल. मग आपण या परीक्षेमध्ये आलेला जो पेपर बी सेट आहे हा बी सेट आपल्याला इथं बघायचा आहे. म्हणून राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये प्रश्नांची जी सुरुवात होते ही प्रश्नांची सुरुवात होते हर्षवर्धन. पहिला प्रश्न, हर्षवर्धन या राजाने खालीलपैकी कोणतं साहित्य लिहिलेलं होतं? हर्षवर्धन यांनी. म्हणून हर्षवर्धन हा प्राचीन भारतातील शेवटचा हिंदू राजा. प्रियदर्शिका लिहिलं होतं, रत्नावली लिहिलं आणि नागानंद लिहिलं होतं. आणि हर्षचरित हे बाणभट्टांनी लिहिलेलं होतं, म्हणून हर्षचरित या ठिकाणी येत नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर ए हा पर्याय येतो. ए, सी आणि डी हे त्याचं योग्य उत्तर आहे. नंबर 2चा प्रश्न आहे, HV देसाईला 2 दिवसापूर्वीच हा टॉपिक शिकवला होता. 1905ची बंगालची फाळणी आहे आणि या दरम्यान स्वदेशी चळवळ आहे आणि स्वदेशी चळवळीमध्ये कोणी काय काय कुठं कुठं सुरू केलं होतं, नेतृत्व केलं होतं, याच्यावरती मी तिथं शिकवली, इथं प्रश्न विचारला. मुंबईमध्ये लोकमान्य टिळकांनी केलं होतं, म्हणजेच 3 नंबरचा पर्याय आला. दिल्लीमध्ये सय्यद हैदर रजा आले होते, 4 नंबरचा पर्याय आला. त्यानंतर पंजाबमध्ये लाला लजपतराय होते, अर्थातच लाला लजपतराय 2 नंबरचा, आणि मद्रासमध्ये VO Chidambaram Pillai म्हणजे 1. तर 3 4 2 1, 3 4 2 1 हा 2 नंबरचा पर्याय इथं योग्य येऊन जातो. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 3 नंबरचा, खालीलपैकी कोणी एल्फिन्स्टन फंडासाठी वैयक्तिक 25,000 रुपयाची रक्कम दिली होती? तर 25,000 रुपयाची रक्कम देणारे एकमेव बॉम्बे प्रांतातून एकमेव व्यक्ती होते जे श्रीमंत होते आणि समाजसुधारक होते. अर्थातच नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी एल्फिन्स्टन फंडासाठी एवढी मोठी रक्कम दिलेली होती. बरं, एवढीच नाही तर अनेक शाळा, संस्था आणि बऱ्याच गोष्टींसाठी नाना शंकरशेठ यांनी खूप मोठी प्रचंड मदत केलेली होती. म्हणजे आर्थिक सक्षमतेतून सामाजिक सुधारणा घडवणारे आणि एल्फिन्स्टन यांच्याबरोबर अगदी मदत सोबत असणारे आणि त्यांचे मित्रवत नातेसंबंध असणारे नाना शंकरशेठ यांनी मदत केली होती. 4 नंबरचा प्रश्न आहे, नेहरू अहवाल 1928चा आहे. नेहरू अहवालात कोणते उद्दिष्ट स्पष्ट करण्यात आलेले होते? नेहरू अहवालात मोतीलाल नेहरू यांनी ऑगस्ट 1928 मध्ये नेहरू रिपोर्ट सादर केलेला होता. म्हणून पहिल्यांदा नेहरू अहवालामध्ये वसाहतीचे स्वातंत्र्य मिळवणे हा पहिला होता, परंतु इथं 4 नंबरचा पर्याय दिला पूर्ण स्वातंत्र्य मिळवणे, आणि पूर्ण स्वातंत्र्य मिळवणे हे त्या चळवळीमध्ये असणारे दोन व्यक्ती होते, त्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्याचबरोबर सुभाषचंद्र बोस जे होते, हे सुभाषचंद्र बोस, तर या दोघांनी मिळून अशा प्रकारची संकल्पना मांडली की आम्हाला वसाहतीचं स्वातंत्र्य नको आहे, आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर माझ्या मते हा 1 नंबरचा पर्याय आहे की वसाहतीच्या अंतर्गत स्वातंत्र्य पाहिजे, कारण पूर्ण स्वातंत्र्य ही संकल्पनाच त्यावेळी अस्तित्वात नव्हती इथंपर्यंत सांगता येतं, म्हणून हा 1 नंबरचा पर्याय आहे. परंतु आयोगाने जर उत्तर दिलं तर पूर्ण स्वातंत्र्य मिळवणे हे पण देऊ शकतं, पण मी तुम्हाला विश्लेषण दिलेलं आहे की मोतीलाल नेहरू हे होते, जवाहरलाल नेहरू यांनी बंगाल युथ लीग स्थापन केली होती पूर्ण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. हा सुरुवातीला त्यांनी वसाहतीच्या अंतर्गत मागितलं आणि नंतर पूर्ण स्वराज्याचं पूर्ण स्वातंत्र्य मागितलं, ही संकल्पना मात्र क्लिअर आहे. सो माझ्याकडून हे उत्तर आहे 1 नंबरचा पर्याय. नंतर 5 नंबरचा प्रश्न आहे, सिमुक हा डॉट डॉट घराण्याचा संस्थापक होता, तर हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. इसवी सन पूर्व 235 पासून 212 पर्यंत सातवाहनांचं राज्य अर्थातच सिमुक यांनी या घराण्याची स्थापना केलेली होती. दक्षिण भारतातील पॉवरफुल साम्राज्य म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा 6 नंबरचा, कोठारी कमिशनच्या शिफारशीवरती आधारित 1968ला, आता कोठारी कमिशन जे आहे तर यांनी ऑलरेडी यांची 63-64 नंतर यांची आयोग बनवलेला होता, परंतु त्यांनी शिफारशी केल्या 1968 मध्ये आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे मुख्य सूत्र कोणते सांगितले, तर 14 वर्षापर्यंत सक्तीचं आणि मोफत शिक्षण बरोबर आहे, उच्च शिक्षण उच्च शिक्षकांसाठी उच्च स्थान आणि सुधारित वेतन हे पण त्यांनी बरोबर सांगितलं, परंतु राष्ट्रीय ठोस उत्पन्नाच्या किमान 10% शिक्षणासाठी खर्च करावा इथं मात्र त्यांनी सांगितलं होतं 6%. म्हणून इथं तुमचा प्रश्न इथं मात्र तुमची गफलत होऊ शकते, म्हणून या प्रश्नाचं उत्तर ए आणि बी आहे, अर्थातच 1 नंबरचा पर्याय या प्रश्नाचं उत्तर येऊन जातं, 10% ऐवजी 6% आहे. तर कोठारी कमिशन स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये जातो हा प्रश्न, पण तरी पण 2 प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत, तर ठाण्याचे वारली आणि त्याचबरोबर हे प्रश्न 2 स्वातंत्र्योत्तर भारतासाठी विचारले. पुढील प्रश्न आहे, टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्सची स्थापना कोणी केली? प्रश्न व्यक्तिसापेक्ष आहे. बघा बिपिन चंद्र पाल, लाला लजपतराय, अरविंद घोष आणि श्रीपाद अमृत डांगे. तर लाल, बाल, पाल, घोष हे चार होते जहालमतवादी, परंतु घोष नंतर बाहेर निघाले. 1 ऑगस्ट 1920ला लोकमान्य टिळकांचं निधन झालं आणि त्यांच्या आठवणीसाठी 1 ऑगस्ट 1920 मध्ये पंजाबमध्ये असणाऱ्या लाहोर या पंजाब प्रांतातील लाहोर या ठिकाणी लाला लजपत राय यांनी टिळक स्कूल ऑफ पॉलिटिक्स या संस्थेची स्कूलची स्थापना केली होती. म्हणून या प्रश्नाचं उत्तर 3 नंबर आहे. पुढील प्रश्न आहे बघा, सविनय कायदेभंग चळवळीत धारासना या ठिकाणी सत्याग्रहात पुढीलपैकी कोणी सहभाग घेतला? डायरेक्ट वन लाईनचे प्रश्न विचारले ते या वर्षीचे, म्हणून मी सोपा पेपर म्हणतो तुम्हाला. तर कमलादेवी चट्टोपाध्याय, अंबिका चक्रवर्ती, कस्तुरबा गांधी आणि सरोजिनी नायडू. तर हे कायदेभंग चळवळ 1930ची आहे आणि गांधीजींना अटक झाल्यानंतर धारासना मुंबईमध्ये कोणी नेतृत्व करायचं तर सरोजिनी नायडू. ह्या गांधीजींबरोबर प्रत्येक चळवळ स्वतंत्र चळवळीत सहभागी राहणाऱ्या महिला होत्या आणि स्वतंत्र चळवळीतील महत्त्वाचं स्थान त्यांनी मिळवलं होतं महिलांच्या कॅटेगरीमध्ये. सरोजिनी नायडू हे त्याचं योग्य उत्तर आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे, कालच याच ठिकाणी मी जिथं रेकॉर्ड करतोय कालच ह्याची लिस्ट दिली होती. 1857च्या उठावात इथं प्रश्न विचारला जातो आणि आज प्रश्न विचारलाय. 1857च्या उठावामध्ये कानपूर या ठिकाणावरून नेतृत्व कोणाकडे? बघा प्रत्येक ठिकाणी व्यक्ती विचारलेला आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर नानासाहेब पेशवे यांच्याकडे जातं. म्हणून नानासाहेब पेशवे काय केलं, 8 लाख रुपयाची पेन्शन नाही मंजूर केली म्हणून तात्या टोपे हे नाशिकचे त्यांना सोबत घेऊन गेले कानपूरला आणि कानपूरच्या बिठूर जवळ असणारे बिठूर ब्रह्मवर्त या ठिकाणावरून अर्थातच कानपूरमधून ते नानासाहेब पेशवे उठावाचं नेतृत्व करत होते. यानंतर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, मेडिवल हिस्ट्रीमध्ये सुलतानशाहीच्या शासनकाळात कोणता कर हिंदू आणि मुस्लिम यांना लावला जात होता? कोणता कर हिंदू आणि मुस्लिम अनुक्रमे म्हटलेला आहे, अनुक्रमे म्हणजे पहिल्यांदा हिंदू आणि नंतर मुस्लिमांना, हिंदू आणि मुस्लिम या जमीनदारांकडून घेतला जात होता. बघा याचं उत्तर जे आहे तर हिंदू म्हटलं की पहिल्यांदा जिजिया येतं, बरोबर का? इथं जिजिया हे पण आहे पण शर हा कर येत नाही म्हणून हा ऑप्शन कट झाला. दुसरं खिराज, जकात आणि त्याचबरोबर शम्स किंवा जमात, जकात, तर हे कर इथं येत नाहीत. आता विशेष म्हणजे इथं जिजिया जो शब्द वापरला गेलेला आहे तर त्याला अजून एका विशिष्ट वेगळ्या नावाने ओळखलं जातं, त्याला खराज असं म्हटलं जातं. खिराज नाही तर त्याला खराज असं म्हणतात. आणि म्हणून महत्त्वाचं की मुस्लिमांकडून खम्स नावाचा कर घेतला जात होता आणि नॉन मुस्लिम यांच्याकडून जिजिया कर घेतला जात होता. म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर 2 नंबरचा पर्याय आहे, परंतु काही ठिकाणी तुम्हाला 3 नंबरचा पर्याय पण दिसेल. परंतु खम्स म्हटलं की डायरेक्ट मुस्लिमांकडून घेतला जाणारा कर अशी डेफिनेशन येते गुगल किंवा पुस्तकामध्ये, म्हणून 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. यानंतर आपला पुढील 11 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या शासकाच्या कालखंडात अब्दुल रज्जाक ह्या फारसी, फारसी म्हणजेच कोण, अरब, तर फारसी प्रवासी विजयनगरला भेट दिलेली होती. बघा विजयनगरला भेट देणारा हा अब्दुल रज्जाक कोणाच्या कालावधीमध्ये, तर देवराय द्वितीय याच्या कालावधीमध्ये हा आलेला होता भारतामध्ये, बरोबर. हा फारसी होता, अर्थातच हा अरब व्यापारी, अरब प्रवासी होता, म्हणून युरोपियन व्यापारी, त्याचबरोबर हे अरब, फारसी, तुर्की हे जे व्यापारी आहेत भारतात येणारे, तर याच्यावरती 2020-21लाही प्रश्न आलाय, आताही प्रश्न आला होता, प्लिनीवरती प्रश्न विचारला होता, ठीक आहे, ग्रंथ कोणता. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावरती तुम्हाला अनेक वेळा प्रश्न, अनेक वेळा मेडिवल हिस्ट्री प्राचीन भारतामध्ये प्रश्न विचारलेला आहे. तर मध्ययुगीन भारताचा प्रश्न आहे, अब्दुल समद हा एक प्रसिद्ध चित्रकार होता, हे विधान बरोबर आहे. तख्ते ताऊस म्हणजेच काय तर मयुरासन आहे. त्यानंतर राजपुत्र आझम शहा इथं बहमनी शासक दिलेले आहे, तर इथं हसन गंगू बहमनी, हसन गंगू बहमनी हा या बहमनी शासकांचा संस्थापक होता. याच्यातूनच नंतर फुटून 5 शाह्या बनलेल्या होत्या, म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे चुकीचं आहे. आणि बीबी का मकबरा दिलरस बानो, हे दिलरस बानो म्हणजे औरंगजेब यांची पत्नी, यांच्या आठवणीसाठी औरंगाबाद सद्यस्थितीमध्ये असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये यांच्या आठवणीसाठी बीबी का मकबरा आहे, जी ताजमहलची कॉपी पेस्ट होती परंतु बनलेली नव्हती. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे विख्यात 13 नंबरचा प्रश्न, विख्यात वारली चित्रकार जिव्या किंवा काही ठिकाणी जित्या पण म्हणतात, जित्या सोमा म्हसे यांना पुढीलपैकी कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं? तर यांना 2011 मध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांनी वारली पेंटिंग ठाणे जिल्ह्यामध्ये होते आणि वारली पेंटिंग त्यांनी प्रसिद्ध केली, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसते. तर बी हा ऑप्शन पाहिजे होता, याच्यात बी नाही, इथं बी नाही आणि इथंही बी नाही, म्हणून इथं फक्त बी आहे. तर सी आणि डी, सी म्हणजे काय शिल्पगुरु, national award for tribal arts हे सुद्धा पुरस्कार त्यांना दिले असावेत आणि दिलेले आहेत, म्हणून बी हा ऑप्शन या बरोबर आहे. अर्थातच या प्रश्नाचं उत्तर 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. सेकंड लास्ट क्वेश्चन आहे 14 नंबरचा, अहमदाबाद या ठिकाणी गिरणी कामगारांच्या लढ्यामध्ये महात्मा गांधीजी यांच्यासोबत प्रमुख महिला सहकारी कोण होत्या? तर एक गिरणी मालक होते आणि त्यांच्याच बहीण या ठिकाणी महात्मा गांधीजी आणि कामगारांसोबत लढत होत्या. त्यांचं नाव काय आहे? अनुसयाबेन हे त्यांचं नाव येतं, म्हणून या 14 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर अनुसया बेन आहे. गिरणी मालक काय म्हणत होते, आम्ही तुम्हाला 20% देऊ आणि कामगार म्हणायचे 50% देऊ. गांधीजींनी 35% वरती प्लेगचा बोनस अर्थातच वाढ करून मिळवली आणि या ठिकाणी अनुसया बेन यांनी त्यांना काय केली, मदत केलेली होती. आणि शेवटचा प्रश्न आहे बघा, बघा इथं याचं मात्र उत्तर अनेक लोकांनी द्यायचं विसरून गेले. तर 1907 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली होती, तर रासबिहारी घोष यांच्या अध्यक्षतेखाली सुरतला अधिवेशन झालं आणि फूट पडल्यानंतर सुरत या ठिकाणी काँग्रेस कोलमडली हा आपला विजय आहे असं विधान कोणी केलं? तर हे इतिहासाच्या पुस्तकात नाही सापडत, हे अवांतर वाचन केलं तर तुम्हाला सापडून जातं, परंतु कोणाच्याही नोट्समध्ये किंवा पुस्तकात नाही याचं उत्तर, पण अंदाज लावता येऊ शकतो. 1899 पासून 1905 पर्यंत लॉर्ड कर्झनचा कालावधी होता, कर्झन निघून गेला होता आणि कर्झननी काँग्रेसबद्दल अनेक स्टेटमेंट केली होती, ती पण बंगालच्या फाळणीपर्यंत किंवा 1905 पर्यंत जोवर राजीनामा देत नाही तोपर्यंत. तर हे उत्तर संभाव्य शक्यता नाही. दुसरं आहे लोकमान्य टिळक, हे लोकमान्य टिळक म्हणू शकत नाहीत, कारण का तर काँग्रेस <clears throat> इथं जे आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कोलमडली म्हणू पण शकतात, कारण का तर लोकमान्य टिळकांना मावळवादी लोकांनी टोटली बाहेर केलं होतं, बायकॉट केला होता. दुसरे आहेत मोर्ले आणि मिंटो. मिंटो स्टेटमेंट करू शकत नाहीत, मिंटोचा कार्यकाळ जो आहे तो 1905 ते 10 पर्यंतच आहे. मिंटो हे टोटल <coughs> सायलंट मोडवरती होते. आणि याच्यानंतर मोर्ले आहेत, मोर्ले स्टेटमेंट करू शकतात, त्याच्यासाठी तुम्ही 2018चा कंबाईनचा पेपर बघू, 2021 4 सप्टेंबरचा पेपर बघा. तर गोखलेंनी मागणी केल्यानंतरच स्वराज्याची मागणी करणे म्हणजे चांदोबाची मागणी करणे, तर हे मोर्लेचं स्टेटमेंट आहे. म्हणून इथं फक्त दोन स्टेटमेंटमध्ये एक संदिग्धता आहे, एक लोकमान्य टिळक आणि दुसरे आहेत मोर्ले. तर माझ्या मते ह्या दोन्ही स्टेटमेंटपैकी दोन कोणतं तरी एक असायला पाहिजे, परंतु योग्य उत्तर सांगणं मला इथं उचित ठरत नाही. तर आयोगाच्या अँसर कीमध्ये याचं उत्तर येऊ शकतं व्यवस्थित, पण मीच तुर्तास तरी हॅशटॅगमध्ये टाकून देतो. कारण का तर सुरत या ठिकाणी काँग्रेसमध्ये 2 फूट पडली होती, एक जहालवाद आणि एक मवाळवाद पडला. जहालवादी लोकांना बाहेर काढलेलं होतं. कदाचित काँग्रेसबद्दल ह्या टिळकांचंही स्टेटमेंट असू शकतं, परंतु टिळक शिकवत असताना कुठेही मला स्टेटमेंट सापडलेलं नव्हतं. मग हे स्टेटमेंट मोर्लेचंही असू शकतं, कारण काँग्रेस पडलेली होती आणि ह्या लोकांना जास्त आनंद होत होता. अशा पद्धतीनं आपण इथं 14 प्रश्नांची अगदी अतिशय बरोबर म्हणजे जवळपास 100% उत्तरं ह्या 14 प्रश्नांची बघा, 15 पैकी 14 प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. ठीक आहे, म्हणून अशा पद्धतीनं एक प्रश्न संदिग्ध आहे तर त्याच्याबद्दल आपण कमेंट्स करू किंवा आलं तर मी कमेंट्समध्ये तुम्हाला सांगतो. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुमची उत्तरं व्यवस्थित चेक करून घ्या, टेन्शन घेऊ नका, सगळा पेपर चांगला गेलेला आहे आणि रिझल्टही तुमचाच असणार आहे. आता कंबाईन आणि त्याचबरोबर राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या तयारीला लागा आणि कंबाईनसाठी आपल्या याच यूट्यूबच्या चॅनलवरती अतिसंभाव्य प्रश्नांची सिरीज आता 1-2 दिवसात लगेच सुरू होते आणि त्याचा सगळ्यांनी फायदा घ्या आणि जेवढे इतिहासाचे प्रश्न येतात तर तेवढे सगळेच्या सगळे प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवा. सगळ्या पुढच्या परीक्षांसाठी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. All the best. Thank you so much. धन्यवाद.